नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आपला विषय हा जरी शेतकऱ्यांच्या संदर्भात नसला, परंतु हा छुप्या पद्धतीने शेतकऱ्यांच्या संदर्भात, ते बहुजन, गरीब, दलित, आदिवासी किंवा शेतमजूर यांच्या संदर्भात आहे आणि विशेष करून शेतकऱ्यांच्या संदर्भात आहे आणि आपल्या शिक्षण व्यवस्थेच्या संदर्भात आहे. आपल्या <clears throat> संभाजीनगर जिल्ह्यातले एक आमदार आहे, बीजेपीचे आमदार आहे प्रशांत बंब, गंगापूर विधानसभा मतदारसंघ आहे कदाचित त्यांचा. आणि हे आमदार पूर्वी माझ्या तालुक्यात राहायला होते किंवा ते मूळचे माझ्या तालुक्यातले, परंतु आता ते तिकडं गेले, तिकडं स्थायिक झाले, तिकडं निवडणुका लढले, तिकडं आमदार झाले. तर यांचा एक अजेंडा आहे आणि तो अजेंडा आपण बघतो दरवर्षी हे आमदार, आता तिसरं चौथं वर्ष मी बघतो, हे फक्त जून जुलैमध्येच येतात आणि मराठी शाळेबद्दल किंवा जिल्हा परिषद, नगरपालिका यांचे जे सरकारी शाळा आहे थोडक्यात, यांच्याबद्दल वादग्रस्त किंवा चुकीचं किंवा दिशाभूल करणारं किंवा हे शाळेंची बदनामी होईल असं स्टेटमेंट हे वारंवार करीत असतात. दरवर्षी यांचं ठरलेलं आहे, दरवर्षी जून जुलैत हे येणार, यांचा हा ठरलेला कार्यक्रम आहे. तर याच्यामागे यांचं कारण एक आहे का मराठी शाळेतली मुलं किंवा सरकारी शाळेतली मुलं कमी व्हावे, मराठी शाळेची बदनामी व्हावी आणि इंग्रजी शाळेत मुलं गेले पाहिजे, तिकडे त्यांचा ओढा गेला पाहिजे, असं म्हणजे एक प्रकारे छुप्या पद्धतीनं बदनामी करायची, म्हणजे आपोआपच पालक आपल्या मुलांना इंग्रजी शाळेत घेऊन जातात. मला असा आरोप करायचा आहे का हे जे प्रशांत बंब यांनी ह्या इंग्रजी शाळांकडून कमिशन घेतलेलं आहे, पैसा घेतलेला आहे, दलाली थोडक्यात यांनी करायची सुरुवात केली गेल्या 3-4 वर्षापासून. दलालीचा पैसा हे खातात असा माझा आरोप आहे यांच्यावर, कारण याच्याशिवाय हे असं इतकं बोलू शकत नाही. इतर वर्षभर आहे ना 365 दिवसापैकी 364 दिवस हे पुन्हा मराठी शाळेबद्दल बोलत सुद्धा नाही. आणि विशेष म्हणजे यांचं सरकार आहे, 10 वर्षापासून यांचं सरकार आहे, केंद्रात यांचं सरकार आहे, राज्यात यांचं सरकार आहे, फक्त हे त्याच्याबद्दल म्हणजे शाळेबद्दल, शिक्षणाबद्दल यांना कुठली आस्था नाही. काँग्रेसच्या काळात ज्या शाळा बांधून ठेवलेल्या आहेत त्या शाळा 50-50, 60-60 वर्षापूर्वीच्या ज्या बिल्डिंग आहे त्याच बिल्डिंग आजपर्यंत आहे. कुठंतरी एखादी शाळा यांनी बांधलेली, एखादी वर्ग खोली वगैरे आत्ताच्या काळात जिल्हा परिषदच्या माध्यमातून, परंतु 50-50 वर्षाच्या बिल्डिंगीवरच, काँग्रेसच्या काळातल्या बिल्डिंगीवर आज ह्या मराठी शाळा चालू आहे. तर त्यांचे जे काही त्यांनी आरोप केले त्याचा आपण थोडक्यात चिरफाड करणार आहे, किंवा त्यांनी कोणते आरोप केले आणि त्याचं मागची पार्श्वभूमी काय आहे, त्याला काय हेतू काय आहे त्यांचं, ते आपण सांगणार आहे. आता आपण त्यांचं सांगितलं की ते दर जून जुलैमध्ये येतात आणि त्यांचा कार्यक्रम ठरलेला असतो. तसं शिक्षक, सगळ्यात पहिला मुद्दा आहे, शिक्षक मुख्यालय राहत नाही. आता सरकारचा नियम आहे की शिक्षकांनी मुख्यालयात म्हणजे ज्या गावात शाळा आहे त्याच गावात राहिलं पाहिजे, परंतु शिक्षक काही राहत नाही. म्हणजे मी तर सांगतो 95 काय 96, 99% लोक शिक्षक हे मुख्यालयाला राहत नाही.
खरं तर राहिलं पाहिजे. त्याच्यातून मुलांबरोबर त्यांचा म्हणजे एक भावनिक नातं निर्माण होईल, मुलांचा एक आदर, मुलांवर एक आदरयुक्त दरारा जर शिक्षक गावात राहिला तर त्याच्यातून तयार होतो. पूर्वी आपण ज्यावेळेस शाळेत शिकत होतो त्यावेळेस अशी परिस्थिती, शिक्षक गावात असल्यामुळं मुलं गल्लीतून जाताना सुद्धा शिक्षक बाहेर आहे का हे बघूनच गल्लीतून जात होते, अशी परिस्थिती होती एक वेळ. परंतु आता शिक्षक नाही, शिक्षकासारखा एक आदरयुक्त व्यक्ती, आदराचं स्थान असलेला व्यक्ती जर गावात असला तर गावाचं वातावरण सुधरू शकतं. परंतु आता गावात शिक्षक काही राहत नाही. आता या शिक्षकांना 4 ते 5 हजार रुपये काहीतरी घरभाडे भत्ता मिळतो शासनाकडून, जर तो शिक्षक त्या गावात राहत असला तर. परंतु जर राहत असला तर मिळत नाही. मग हे शिक्षक काय करतात, दरवर्षी ह्या ग्रामपंचायतकडून किंवा स्थानिक जी काही नगरपालिका वगैरे असताना यांच्याकडून दाखला घेतात की हे आम्ही ह्या गावात राहतो. प्रत्यक्षात शिक्षक कोणीच राहत नाही. हे दाखले देतं कोण? सरपंच देतो, ग्रामपंचायत सदस्य त्याच्यासाठी प्रयत्न करतात, ग्रामसेवक देतो. मग हे कसे देतात? तर हे पैसे खातात किंवा यांचे काहीतरी साठलोटा असतं, म्हणजे तुम्ही आमच्याबद्दल बोलायचं नाही, म्हणजे आमच्याकडून ग्रामपंचायतकडून काही सुखसुविधा, जे काही भौतिक सुविधा आहे शाळेसाठी त्या मागायच्या नाही. जसं पाणी मागायचं नाही, टॉयलेट बाथरूम वगैरे काही पुरवा असं काही मागायचं नाही. आणि जरी मागितलं तरी म्हणजे थातूर मातूर फक्त आव्हानायचा किंवा जरी बनवलं तर त्याच्यात भ्रष्टाचार करायचा आणि संगनमतानं या गोष्टी करायच्या, असं मी बऱ्याच ठिकाणी बघितलेलं आहे. त्याच्यानंतर आता हे शिक्षक राहत नाही, बरेच ग्रामसेवक वगैरे सरपंच हे पैसे घेऊन यांना दाखले देतात. याच्यात वास्तविक या प्रशांत बमनीश मराठी शाळेची बदनामी करण्याऐवजी शिक्षक राहत नाही ना, तुमचं सरकार आहे 10 वर्षापासून, तुम्ही यांच्यावर कारवाई काय केली, त्यांचे खोटे दाखले प्रत्यक्ष राहतात का नाही, तुमच्याकडे एवढे पंचायत समिती जिल्हा परिषद एवढं मोठं प्रशासन आहे, ह्या प्रशासनाची जबाबदारी ना मग ते प्रत्यक्ष जाऊन तिथं राहतात की नाही चौकशी करणं वगैरे गावात जाऊन, हे काही करीत नाही. हे यांचं अपयश आहे 10 वर्षातलं आणि हे अपयश उघडं करून सांगतात. त्याच्यानंतर यांचं म्हणणं असं आहे शिक्षणाचा दर्जा नाही आहे, शिक्षणात गुणवत्ता वगैरे काही शिक्षक देत नाही. म्हणजे यांचं म्हणणं असं होतं की 99.50% शिक्षक हे काहीच कामाचे नाही, ते काहीच काम करीत नाही. परंतु हे चुकीचं आहे. कुठंतरी आज म्हणजे जी काही शिक्षण व्यवस्था चालू आहे याच्यात जवळजवळ 80% ते 70% विद्यार्थी हे सरकारी शाळेतच शिकलेले असतात. मग ही व्यवस्था चालली कशी काय? हे जर म्हणतात काहीच काम करीत नाही तर एकदम थोतांडे. त्यांना फक्त एकच, यांचा एकच उद्देश काय, सरकारी शाळेची बदनामी करणे. आता कोणाची जात काढू नये, कोणाचा धर्म काढू नये, परंतु यांचा जो पक्ष आहे किंवा यांची जी पार्टी, यांचे जे पंतप्रधान आहे यांच्या आपल्या भारताचे, हे राजरोस स्वतः पंतप्रधान असताना दुसऱ्याचा धर्म काढतात, दुसऱ्याची जात काढतात. म्हणून आता मी यांचा धर्म काढणार आहे. कोणाचा? प्रशांत बंब यांचा. यांचा धर्मही जैन, मारवाडीत ती हिंदू नाही आहे बरं का, हिंदुत्ववादी पक्षाकडून यांचा जो पक्ष आहे हा लोकांमध्ये अशी भावना आहे का हा वाण्या बामणाचा पक्ष आहे, तर ही वाणी आहे. आता यांना राग आहे कशाचा? का ह्या ज्या मराठी शाळा आहे ह्या गोरगरीब बहुजन किंवा नॉन जे काही ब्राह्मण आणि नॉन मारवाडी किंवा जैन लोक आहे यांच्यासाठी शिक्षणाची व्यवस्था ही सरकारी शाळेत होती. म्हणजे गरीब, शेतकरी, शेतमजूर, दलित, आदिवासी किंवा जे ज्यांचा आर्थिक परिस्थिती ही कमजोर आहे असेच लोक मराठी शाळेत किंवा सरकारी शाळेत शिकतात. मग शिकल्यानंतर हे लोक पुढं मोठे होतात, याचा राग ह्या प्रशांत बंब यांना आहे, म्हणून हे मराठी शाळेची जाणीवपूर्वक हेतुपुरस्सर बदनामी करतात. आणि आता आता मुद्दाम यांची जात आणि धर्म काढले नाही, काढायला नाही पाहिजे, पण दुर्दैव आहे, आपले पंतप्रधान काढतात, मी एक साधारण माणूस आहे, मी काढलं म्हणून काय झालं. आता हे म्हणले की पगार, शिक्षकांचा पगार 2 लाख कोटी महाराष्ट्र शासनाचा पगाराचा खर्च आहे, म्हणजे संपूर्ण प्रशासनावर, त्याच्यातला 73,000 कोटी रुपये हे शिक्षकांवर खर्च केले जातात. अहो प्रशांत बंब साहेब, मग शिक्षकांची प्रशासनामधली संख्या ही 33%, मग साहजिकच आहे ना तेवढा खर्च त्यांच्यावर होणार. त्याच्यानंतर त्यांनी असं म्हणलेलं आहे की शिक्षकांना 1.25 लाख रुपये, सॉरी, त्यांनी असं म्हणले की 1.5 लाख ते 2.5 लाख रुपये पगार आहे शिक्षकांना, परंतु प्रत्यक्षात परिस्थिती जिल्हा परिषदची किंवा सरकारी शाळांची तशी नाही आहे. ह्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना, सॉरी शिक्षकांना जास्तीत जास्त 1.25 लाखापर्यंत पगार आहे, 16,000पासून तर, म्हणजे शिक्षण सेवक जर असेल तर त्याला 5,000 किंवा पदवीधर असला तर 16,000 आणि परमनंट असला तर मग ती जास्त वयस्कर किंवा 50 वर्षाच्या वर असला, जशी नोकरी असेल तसं म्हणजे शेवट शेवटपर्यंत यांचा पगार हा 1.25 लाख होतो. 2.5 लाख ही खोटी आकडा सांगून लोकांची दिशाभूल करायचं असा या प्रशांत बंब यांचा धंदा आहे. शिक्षकांचे बियर बार हे मटके, जुगार, प्लॉटिंगचे धंदे, अरे वा सावकारी आहे, असे बेताल आरोप या प्रशांत बंब यांनी केलेला आहे. आता तुम्हाला कधी असं म्हणजे आपल्याकडे जेवढे शिक्षक आहेत त्यातले 51% महिला शिक्षिका आहे सरकारी शाळेमध्ये. मग आता मग 51% मध्ये समजा निम्मे शिक्षक जर महिला आहे तर मग हे निम्मे शिक्षक कधी तुम्हाला दारू अड्ड्यावर किंवा प्लॉटिंगचा धंदा दाखवताना येऊन माझी जागा आहे बघ असं वगैरे असं काही करताना दिसले का? जुगार मटका खेळताना म्हणजे या शिक्षिका वगैरे कधी दिसल्या का तुम्हाला कोणाला असं? परंतु बदनामी करायची, बदनामी करायचा एक स्तर असू शकतो, परंतु तो स्तर किंवा नीचपणा ज्याला म्हणतात ना, तो म्हणजे चुकीच्या पद्धतीनं महिलांची सुद्धा अशा प्रकारे, महिला शिक्षकांच्या अशा प्रकारे जुगार, मटका, सावकारी असले धंदे करतात शिक्षक, असा बेताल आणि भंपक आरोप केला प्रशांत बंब. तुम्हाला थोडी लाज वाटली पाहिजे. आता सावकारीबद्दल सांगायचं ना, यांचा समाज आहे ना, हा जो जैन मारवाडी समाज हा खरं सावकारी करतो प्रत्येक मोठ्या मोठ्या शहरामध्ये, त्याच्यातून प्रचंड गोरगरिबांचा रक्त शोषण्याचं काम हे व्याजाच्या मार्फत करतात आणि कदाचित त्याच्या रागातून हे सावकारीबद्दल बोलले असतील शिक्षकांच्या. आता हे म्हणतात की मी आरोप केल्यानंतर, मी पत्र दिल्यानंतर मग शिक्षकांचे हे धंदे बंद झाले, परंतु मग तुम्ही बाकीच्या गोष्टीत मग काय केलं? 10 वर्षात काय बॉम्ब काय दिवे लावले, बॉम्बा मारल्या नाही तुम्ही? हं? फक्त शाळेची, मराठी शाळेची, सरकारी शाळेची बदनामी करायला येतात. तर याचं सांगितलं आपण 2 लाख कोटीपेक्षा पगार वगैरे. हां, शिक्षक गावात जर राहिला तर कोणी व्यसनाधीन होणार नाही असं ह्या महाशयांचं म्हणणं आहे. आता गुटख्याबद्दल पण विषय निघाला होता. खरं तर प्रशांत बंब हे त्यांच्या सरकारचं पितळ उघडं पाडतात, कारण राज्यामध्ये गुटखाबंदी आहे. गुटखाबंदी असताना प्रशांत बंब हे कसं काय सांगू शकतात की राज्यात शिक्षक ही गुटखा खातात, माटका जुगार खेळतात? आणि दुसरं म्हणजे दारूबंदी. अहो, तुमचं प्रशासन प्रशांत बंब साहेब दारूवरच चाललंय. दारूवरचे टॅक्स वाढवू वाढवू तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे द्यायची वेळ आलेली. हं? राज्याच्या अर्थव्यवस्थेचा गाडा ढासळलाय, त्याचा बोजवारा वाजलाय आणि ह्या सगळ्या व्यवस्था ही जवळजवळ ह्या दारुडे जे लोक दारू पितात त्यांच्या जीवावर चालली. तुम्ही दारूबंदीबद्दल बोलता, पण शिक्षक जर गावाकडे राहिला तर म्हणजे दारूबंदी होईल. अहो, लाज वाटली पाहिजे प्रशांत बंब तुम्हाला. माझे तुमच्या गंगापूर तालुक्यामध्ये पाहुणे, तुम्ही 2000 रुपये मतानं ह्या आत्ताच्या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या 2000 रुपये मत, एका मतासाठी 2000 रुपये, इतक्या रुपयांना पैसे वाटण आणि ज्याला दारूची गरज आहे त्याला बाटल्या तुम्ही वाटल्या. हं? लाज नाही वाटत का? तुम्ही साधन शुचितेच्या आदर्शाचा आव्हानता, दारू वाटली तुम्ही स्वतः ना आता थोबाड वर करून सांगता की दारू नाही, दारूबंदी केली पाहिजे. म्हणजे शिक्षकांनी काय दारूबंदी करायची? तुम्ही 15-15, 14-14 वर्षाच्या मुलांना दारू पाजली. हं? कशासाठी? तुमच्या प्रचारासाठी तुमचे कार्यकर्ते म्हणून फिरवले तुम्ही. 14-14, 15-15 वर्षाचे पोरं, त्यांना दारू पाजली ढाब्यावर नेऊ नेऊ, आणि आता सांगता का व्यसनाधीन. तुमची जबाबदारी नाही का काही? लई आदर्श आहे ना तुमचा पक्ष, लई आव्हानता ना तुम्ही देशद्रोह, देशभक्त असल्याचा. देशभक्त नाही तुमची, देशद्रोहपणा आहे. स्वतः दारू वाटीत हिंडता आणि इकडं सांगता की यांनी चांगलं वागलं पाहिजे लोकांनी. तुम्ही स्वतः दारूबंदी करायला पाहिजे तुमच्या पक्षाने, तुमचं सरकार आहे. शिक्षकांची मुलं मराठी शाळेत शिकत नाही असं तुम्ही म्हणता, बरोबर शिकत नाही, परंतु परिस्थिती तशी नाही. काही ठिकाणी म्हणजे थोड्या फार फरकानं या गोष्टीमध्ये सत्यता आहे तुमच्या, परंतु सगळे शिक्षक असे नाही आहे की त्यांचे मुलं इंग्रजी शाळेत शिकतात. बऱ्याच किंवा निम्मे तरी शिक्षक असं असतील असं माझा अंदाज आहे. मी काही शिक्षकांची बाजू नाही घ्यायला आलो इथं, परंतु निम्मे तरी शिक्षक असे की ज्यांचे मुलं हे मराठी शाळेत किंवा सरकारी शाळेत शिकतात. खरं तर तुमच्या सरकारने असं करायला पाहिजे, तुम्हाला जर मराठी शाळेबद्दल किंवा सरकारी शाळेबद्दल इतका पुळका आहे ना, सगळ्या आमदारांची, खासदारांची, सरकारी अधिकारी, शिपाई असो, IAS असो, कलेक्टर असो, कोणी असो, त्याला कंपल्सरी केलं पाहिजे त्याचे मुलं हे सरकारी शाळेतच शिकले पाहिजे. फक्त शिक्षकांच्याच मुलाबद्दल कशाला बोलता तुम्ही? इतर सगळ्या अधिकाऱ्यांबद्दल बोला ना, तुमच्या आमदाराबद्दल बोला. अगदी ग्रामपंचायतचा सदस्य जर व्हायचं असेल तर त्याला कंपल्सरीच पाहिजे का त्याचं मुलगं हे मराठी शाळेतच शिकलेलं पाहिजे. उद्या तुम्हाला फॉर्म भरायचा आहे ना, तर त्याचा मुलगा अगोदर मराठी शाळेत शिकला का तरच त्याला पात्र करा निवडणुकीला. म्हणजे असं नाही का जो आज शिकतोय त्याला मग पात्र करा, असं नाही. याच्या अगोदर तुला मुलगा होता ना, हां, तुझा मुलगा मराठी शाळेत शिकला का तरच तुला निवडणुकीचा फॉर्म भरता येणार. म्हणजे जसं आपल्याला निवडणुकीचा फॉर्म भरताना तो व्यक्ती भारताचा नागरिक पाहिजे असा पहिली अट असती ना, तशी पहिली दुसरी अट लावा का शिक्षण तुमचं सरकारी शाळेत झालं आहे का, आणि तसा तुमचं किंवा तुमच्या मुलाचा दाखला ह्या निवडणूक अर्जामध्ये जोडलाच पाहिजे. मग तो आमदार असो, पंतप्रधान असो, नाही तर ग्रामपंचायतचा सदस्य असो. आणि एवढंच नाही तर प्रशासनातल्या सगळ्यांना कंपल्सरी केलं पाहिजे. फक्त शिक्षकांवर येऊन घसरून काय व्हायचंय? असं जर केलं ना तर सगळ्याच सरकारी शाळांची गुणवत्ता आपोआप सुधारेल. कारण कलेक्टर आणि यांचे पोरं जर सरकारी शाळेत जायला लागले तर आपोआपच कलेक्टर लक्ष देणार ना सरकारी शाळेवर. तो बाकीच्या कामाचं बंड पडू, तिकडं खड्ड्यात जाऊ म्हणून बाकीचं प्रशासन, पण मला शाळेचं बघू दे म्हणून माझं पोरगं सरकारी शाळेत जातं. बरोबर आहे का नाही प्रशांत बंब? शिक्षकांचं काम, प्रशांत बंब असं म्हणतात की शिक्षकांचं काम फक्त शिकवणे, दुसरं काही नाही आहे. आणि आणखी तीन प्रायोरिटीचे काम आहे शिक्षकांना. कोणचे? आपत्ती, म्हणजे समजा त्या गावात पूर आला वगैरे तर मदतीला जायचं, आणि जनगणना आणि निवडणूक. पहिलं टॉप प्रायोरिटीचं काम आहे शिकवणे. परंतु प्रशांत बंब, तुम्ही इतके कामं सरकार शिक्षकांना सांगतं का, म्हणजे तुमच्या लाडक्या बहिणीचे फॉर्म भरण्यापासून तर तुमचा राजकीय प्रचार करण्यापर्यंत छुप्या पद्धतीनं सरकारच्या आडून, प्रशासनाच्या आडून सुद्धा शिक्षकांचा वापर करता तुम्ही. आणि तुम्ही काय सांगता, शिक्षकांनी फक्त शिकवलंच पाहिजे, आणि जर तुम्हाला याच्या व्यतिरिक्त दुसरे कोणी कामं सांगत असेल तर माझ्याकडे, तुझ्याकडे येऊन काय व्हायचंय बाबा तू? हां, तुम्ही काही नाही करणार. फक्त तुमचा एकच अजेंडा आहे. कोणता? मी अगोदर सांगितल्याप्रमाणे मराठी शाळेची, सरकारी शाळेची बदनामी करणं आणि परिणामी पर्यायानं इंग्रजी शाळेकडे मुलांचा ओढा वाढवणं. आता हे नक्कीच कमिशन घेत असणार आहे महाशय हे सगळं करण्यासाठी. शिक्षकांचे पगार बंद करावे, त्यांना फक्त 15,000 रुपये पगार द्यावा असं या महाशयांचं म्हणणं आहे. बरोबर आहे, शिक्षकांचा पगार कमी केला पाहिजे, पण कोणाचा? जो व्यवस्थित काम करीत नसेल त्याचा. परंतु जो शिक्षक चांगलं काम करीत असेल त्याचा पगार दिलाच पाहिजे. आमदार महाशय, तुम्ही लोकप्रतिनिधी किंवा तुम्ही जे काही करता ही समाजसेवा आहे असं तुम्ही सांगता निवडणुकीच्या भाषणात. याच्यात तुम्हाला दोन दोन दोन, अडीच अडीच लाख रुपये पगाराची किंवा मानधनाची काय गरज आहे हो? तुम्ही सुद्धा घेतलं नाही पाहिजे. कुठल्या जिल्हा परिषद सदस्य असन, सरपंच असन, यांना अजिबात मानधन दिलं नाही पाहिजे. बंद करा. तुमचं सरकार आहे 10 वर्षापासून केंद्रात आणि राज्यात. लोकप्रतिनिधींचे पगार बंद करा. शिक्षकांचे पगार तुम्हाला बंद करायचे ना, शिक्षक काम करीत नाही असं तुम्ही म्हणता, तुम्ही सुद्धा पगार नाही घेतला पाहिजे, कारण तुम्ही काही नोकरी करीत नाही सरकारची. तुम्ही फक्त समाजसेवेच्या नावाखाली आमदारकी घेतलेली ना, मग तुम्ही फुकट काम केलं पाहिजे ना. लोकांची सेवा म्हणल्यावरती कशी असते सेवा? ही म्हणजे कुठल्या हेतू न ठेवता केलेली असती. मग तुम्ही पैशासाठी सेवा करता असा त्याचा अर्थ होतो. ते कामात कमिशन खाता ती गोष्ट वेगळीच आहे, पण हे मानधन तर घेताच ना तुम्ही 2-2, 2.5-2.5 लाख रुपये. माझं असं मत आहे का शिक्षकांना मोबाईल वापरावर पूर्णपणे बंदी केली पाहिजे शाळेत. कारण शिक्षकांचा मूळ हेतू काय आहे का शाळेत मुलांना शिकवलं गेलं पाहिजे फक्त. आणि ह्या सरकारने किंवा प्रशांत बंब यांनी मागणी केली पाहिजे मुख्यमंत्र्याकडे आणि पंतप्रधानाकडे, शिक्षक शाळेत आल्यानंतर त्याचा मोबाईल हा सरळ मुख्याध्यापकाकडे जमा होईल आणि मुख्याध्यापक संध्याकाळी 5 वाजता त्यांना परत मोबाईल देईल. परंतु तुम्ही असं करू शकत नाही किंवा तुम्ही तसं करा प्रशांत बंब, तुमच्यात जर हिंमत असेल, जर तुमच्यात दम असेल तर. कारण तसं जर केलं तरच शिक्षकांचा शिक्षणाकडं म्हणजे शिकवण्याकडं लक्ष जाईल. परंतु प्रशांत बंब तुम्ही तसं करणार नाही, कारण वेगवेगळे कामं तुम्ही ऑनलाईन शिक्षकांवर टाकत असतात, लिंक पाठवता, हां हे पाठवा, हे कळवा, हे अति तातडीचं, हे अति महत्त्वाचं, हे अति महत्त्वाचं, पाठवा आम्हाला माहिती. हा तुमचा शिक्षकाकडं जो काही दृष्टिकोन आहे, शिक्षकांकडून दुसरे अनेक कामं करून घ्यायचा हा जो तुमचा धंदा आहे शिक्षकांच्या नावाखाली. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते गेल्या वर्षी जूनमध्ये जे अधिवेशन झालं होतं तिथं एकनाथ शिंदे यांनी शिक्षकांना गणवेशाबद्दल स्टेटमेंट केलं होतं. ते विधानसभेत गणवेश घेऊन आले होते एकनाथ शिंदे आणि मध्ये रोहित पवार हे बोलले असताना एकनाथ शिंदे असं म्हणाले, रोहित तुला पाठवू का एक, म्हणजे एक गणवेश तुला पाठवू का, इतके चांगले गणवेश आम्ही घेतलेले, इतके थर्ड क्लास गणवेश घेतलेले एकनाथ शिंदे यांनी. म्हणजे इतके थर्ड क्लास गणवेश घेतलेले म्हणजे पोताड्यासारखे गणवेश अक्षरशः खरखर लागन असे, जे माणसं घालणार नाही असे थर्ड क्लास गणवेश तुम्ही पाठवले. एकनाथ शिंदे रोहित पवारला नका पाठवू, तुमच्या या श्रीकांत शिंदे ना त्याला पाठवून त्याला घालायला लावा हे गणवेश. मुख्यमंत्री असताना तुम्ही इतके भंगार गणवेश दिले राव विद्यार्थ्यांना, आणि रोहित पवारला पाठवितो कशाला? अक्षरशः गणवेश मी सांगतो, मी SMCचा सदस्य आहे आमच्या गावातला. 30 एप्रिल 2024, सॉरी 2025ला मागच्या वर्षीचे म्हणजे 2024-25 या शैक्षणिक वर्षाचे गणवेश एक सुरुवातीला अगोदर आला जूनमध्ये, जूनमध्ये सुद्धा नाही, जुलै का ऑगस्टमध्ये आला. दुसरा गणवेश कधी आला माहिती का? शाळा संपल्याच्या शेवटच्या, म्हणजे शाळा संपणार आहे ना उद्या, आज गणवेश आला. इतकी तर तुमची व्यवस्था भंगार आहे. अहो प्रशांत बंब, कशाला लाजा काढायला लावता तुम्ही? ह्या लाडक्या बहिणीच्या नादात महाराष्ट्राचं वाटोळं केलं.
शिक्षकांकडून तुम्हाला शिक्षणाची अपेक्षा आहे, चांगल्या कामाची अपेक्षा आहे ना, मग झेडपीच्या शिक्षकांवर काय ते MDM app आहे, हजेरी ऑनलाईन करायची आहे, वेगवेगळ्या प्रकारचे लिंक तुम्ही पाठवता. परत ते मुख्यमंत्र्याचं एक पत्र आलं होतं, ते पत्र वाचून दाखवायचं परिपाठाच्या वेळेस आणि त्याचा फोटो काढायचा, त्या ॲपवर टाकायचा. शिक्षकांचे हे धंदे का? नरेंद्र मोदी यांनी मागे हे काढलं होतं ते मेरी माटी मेरा देश, त्याचा सुद्धा ते आत्ता सुद्धा आहे ती. दरवर्षी ते मुलांनी आणि त्याच्या आईने झाड लावतानाचा फोटो काढायचा आणि ते ग्रुपवर त्यांनी तिकडे पाठवायचं सरकारला. अहो, हे काम आहे का शिक्षकांचे? झाडं लावले म्हणजे तुमचा राजकीय अजेंडा, तुमचा राजकीय प्रचार करण्यासाठी तुम्ही शिक्षकांचा वापर करता. निर्लज्ज प्रशांत बंब, अहो थोडी तरी धारा तुम्ही. हां, हे कामं तुम्ही शिक्षकांकडून करून घेता. हां, तुमचा राजकीय प्रचार. हो, आणि हे असे 130 कामं आहेत शिक्षकांकडं, शिक्षणाच्या व्यतिरिक्त, शिकवण्याच्या व्यतिरिक्त. ते शालेय पोषण आहारचं भर, ते म्हणजे त्याची हार्ड कॉपी बनली, ऑनलाईन पण पाठव. ते काय पॉईंट पॉईंट इतकं ML टाकलं तेल, पॉईंट इतकं मिली जिरे टाकले, इतकी ग्रॅम हळद टाकली, हे सुद्धा लिवायचं आहे. हां, काहीतरी त्या म्हणजे किती गहू हे काय, तांदूळ हे काय, याचा अंदाज काय नाही, तुमच्या प्रमाणात झालं पाहिजे. ते सगळं भरून ते मिलीमध्ये पॉईंटमध्ये टाकायचं. हे असले कामं तुम्ही शिक्षकांना सांगता. आणि प्रायव्हेट शाळेत काय होतं, प्रायव्हेट शाळेमध्ये दिवसभर त्या शिक्षकांना शिकवण्याशिवाय दुसरं काही काम नाही. त्यांना कुठल्या व्हॉट्सअपला लिंक येत नाही, काही नाही, काही नाही, काही नाही. एकच काम सकाळी 10 ते 6, 5 शिकवणे, एवढं एकच काम प्रायव्हेट शाळेत असतं. आणि सरकारी शाळेत हे असले तुमचे राजकीय प्रचार करण्यासाठी हे तुमचे धंदे हे शिक्षकांच्या गळ्यात मारले तुम्ही, म्हणून महाराष्ट्राच्या शिक्षणाचा बट्ट्याबोळ झाला. आणि तो बट्ट्याबोळ तुम्ही जाणून बुजून केला. कशासाठी? का गोरगरिबांच्या मुलांना शिक्षण नाही भेटलं पाहिजे, ते असेच राहिले पाहिजे आणि तुमचा हा जो इंग्रजी शाळांचा धंदा आहे प्रायव्हेट शाळांचा, हा चालला पाहिजे. यांना परवानगी तुम्हीच देता. मी म्हणतो तसं सगळ्यांना कंपल्सरी करा बरं मराठी शाळेत शिकणं. मग कशा मराठी शाळा सुधरत नाही आणि त्याचं हे सुधरत नाही, गुणवत्ता सुधरत नाही. तरी पण एवढं सगळं करून सुद्धा हे शिक्षक गुणवत्ता चांगली दाखवतात. आता मागं 8-10 दिवसापूर्वी इंटरनॅशनल एक हे झालं स्पर्धा, तिच्यामध्ये आपल्या भारतातली आणि आपल्या महाराष्ट्रातली शाळा आलेली पहिल्या 10मध्ये जगात. तुमची इंग्रजी शाळा आली का हो? नाही. एवढं सगळं करून सुद्धा हे शिक्षक कुठं कुठे जंगलात शिकवता, कुठे डोंगरात, अकोले, तिकडे ते मेळघाट, तिकडे ते गडचिरोली. हां, अहो कसला भाग आहे जिथं मोबाईलची रेंज नाही, अशा ठिकाणी हे शिक्षक शिकवतात. तुम्ही त्यांच्या कष्टाचं काहीतरी आदर ठेवायला पाहिजे होता, परंतु सर्रास येऊन सांगायचं फक्त शिक्षक काहीच काम करीत नाही, 0.5% शिक्षक फक्त काम करतात असं तुम्ही सांगितलं आणि बदनामीचा धंदा तुमचा जोरावर चाल, दलाली कमिशन खोरी करण्याचा तुमचा हा धंदा आहे. 24/7 शिक्षकांना तुम्ही ऑनलाईन कामं सांगत असतात. दुसरं परत शालेय पोषण आहार, किती भंगार शालेय पोषण आहार देता हो तुम्ही, कुत्रंसुद्धा खाणार नाही असे तांदूळ, अशी डाळ, असे पदार्थ तुम्ही पुरवतात. अहो बरेच शिक्षक हे मुलांना त्यांच्या खर्चाचे ॲडिशनल त्याच्यात टाकतात आणि तो पोषण आहार चांगला कसा होईल याच्यासाठी प्रयत्न करतात. तुमचे 6-6 महिने त्या शालेय पोषण आहारचे जे कर्मचारी त्यांना पगार येत नाही, त्याच्यानंतर तुमचे 6-6 महिने त्यांना जे काही तेल भाजीपाला वगैरे घ्यायचं असतं ते येत नाही, ते शिक्षकच भरतात ना. जसं पगार तुम्ही दर महिन्याला का करता तसं शालेय पोषण आहारचं पण दर महिन्याला टाकलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ग्रामपंचायतला कंपल्सरी केलं पाहिजे शाळेला सुविधा पुरवणं. शाळेला धडाच्या टॉयलेट बाथरूम नाही, प्यायचं पाणीचं सोय नाही, टॉयलेट बाथरूममध्ये पाण्याची सोय नाही, असं तुमचं प्रशासन आहे गेल्या 10 वर्षातलं. म्हणजे या शिक्षकांनाच फक्त येऊन झोडपायचं आणि आपला धंदा चालवायचा, एवढं एकच दलाली आणि कमिशनखोरी. आणखी बरेच मुद्दे लय बोलता येईल, पण आता व्हिडिओ लय लांब होईल म्हणून थांबून घेतो. प्रशांत बंब, तुम्ही कधी मला बोलवा चर्चेला शिक्षकांच्यासाठी, मी शिक्षक नाही तरी सांगतो का तुम्ही जे काही हे करताय ना याच्यातला तुमचा एकच शुद्ध हेतू आहे, तो म्हणजे प्रायव्हेट शाळा, इंग्रजी शाळा यांच्याकडून तुम्हाला पैसे मिळतच असणार हे स्टेटमेंट दरवर्षी करण्यासाठी, कारण तुम्ही दरवर्षी फक्त जून जुलैमध्येच येता आणि मराठी शाळा आणि सरकारी शाळांबद्दल स्टेटमेंट करता, वादग्रस्त वक्तव्य करतात, शाळेची बदनामी करतात, शिक्षकांची बदनामी करतात, शिक्षक चांगले नाही, हे काम करत नाही, शाळा चांगल्या नाही, आम्ही तर झाडाखाली शिकलो असं सांगता. काय खोटं बोलता राव प्रशांत बंब, तुम्ही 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 झाडाखाली शिकले. अहो कोपरगाव तालुक्यातले तुम्ही कुठं शिकले मला माहिती आहे ना. खरंच झाडाखाली शिकले का तुम्ही? एक तरी शाळा तुम्ही शिकले तेव्हा झाडाखाली होती का कोपरगावची? कुठं शिकलेला असेल तुम्ही ठीक आहे, कोपरगावला नसेल शिकले, पण झाडाखाली तुम्ही शिकलेले नाही. आता भौतिक सुविधा ह्या आवश्यकच आहे आणि त्या देणं ही सरकारची जबाबदारी आहे. तुम्ही दिल्या नाही 10 वर्षात. मराठी शाळेचा, सरकारी शाळेचा बोजवारा करायचा तिचा, म्हणजे तिला कुठल्या सुविधा पुरवायच्या नाही, परिणामी लोक तिथं जाणार नाही आणि परिणामी अहो जिल्हा परिषद तुमच्या पार्टीचे जिल्हा परिषद सदस्य त्यांचे प्रायव्हेट शाळा आहे, हां, आणि ते 10 वर्षापूर्वी ते सांगत होते का शिक्षकांनी त्यांची मुलं हे मराठी शाळेतच टाकले पाहिजे. आणि आता त्या माणसाची जर इंग्रजी शाळा आहे, मग आता त्याला जाऊन विचारलं पाहिजे ना काय केलं पाहिजे रे भाऊ, आता जिल्हा परिषद शाळेत टाकले पाहिजे का इंग्रजी शाळेत टाकले पाहिजे? म्हणजे तुमच्याच जर इंग्रजी शाळा आहे, तुमचेच जर शिक्षण सम्राट आहे, राज्यातले सगळे आमदार जर तुमचे पाहिले, विरोधी पक्षातले पण असतील, काँग्रेसचे असतील, राष्ट्रवादीचे असतील, आणखी कोणाचे असतील, आहेत शिक्षण सम्राट, परंतु तुमचे तर आहे ना सगळ्यात जास्त. तुम्ही याच्या आडून धंदा करताय ना या पैशाचा, हां, पैसे मिळवण्याचा, सरकारची बदनामी करून. आणि व्यवस्थित तुमच्यात जर दम असेल तर ही गोष्ट मागणी करा या गोष्टीची का शाळेत शिक्षकांना मोबाईल बंदी करा, शिक्षकांची ऑनलाईन कामं बंद करा, शाळेला व्यवस्थित भौतिक सुविधा पुरवा, शिक्षकांची जी अनावश्यक कामं आहे 130, ती कामं बंद करा, शिक्षकांना फक्त शिकू द्या. मग आपोआपच शिक्षकांना शिक्षणाचा दर्जा आणि गुणवत्ता सुधरल. फक्त कमिशनखोरी तुमच्यासारखी आणि दलाली करून नाही. माझ्यावर तुम्ही पाहिजे तर काय चारित्र्य हनन किंवा काय ते आहे ना, बदनामीचा खोटा हे करू शकता. मी काय त्याला घाबरत नाही. मी तुम्हाला कुठेही लाईव्ह चर्चेला आपण तयार आहे. तुम्ही तर आमदाराचे म्हणल्यावर काय तुमच्याबद्दल बोललेलंच, म्हणजे इतकं तुमच्याबद्दल बोललो. आता तुम्ही या आणि माझं चॅलेंज घ्या, चर्चा करा याच्यावर. तुम्ही तयार आहे का या सगळ्या गोष्टी करायला? मी जे प्रश्न विचारले, मुलांना सुविधा पुरवा, गुणवत्ता जर मिळवायची असेल ना तर सुविधा पण पाहिजे. झाडाखाली तुम्ही खोटं बोलून उगाच काही रेटू नका. धन्यवाद मित्रांनो. आणि यांचा हा जून जुलैमध्येच फक्त येतात. तुम्ही, मी यांची हिस्ट्री काढलेली पाहिलं की हे 4 वर्षापासून जून जुलैमध्येच येतात. ज्यावेळेस मराठी शाळा सुरू व्हायच्या असतात किंवा सरकारी शाळा सुरू व्हायच्या असतात त्यावेळेसच येतात आणि शाळेची बदनामी करतात. शाळेतली मुलं कमी करण्यासाठी यांचा हा अजेंडा आहे. कमिशनखोरीचा धंदा आहे, दलालीचा धंदा आहे यांचा. धन्यवाद.